नमस्कार, मी संदेश इंगळे आणि आज तुम्हाला वीर सावरकरांचं दर्शन दाखवणार आहे, ज्या खोलीमध्ये त्यांना अखंड कारावास सोसावा लागला. चला तर जाऊया. हीच ती रूम, त्यामध्ये वीर सावरकरांना वयाची काही जीवनातली दहा ते वीस वर्ष इथे त्यांना कारावास भोगावा लागला होता. या ज्या ठिकाणी ठेवलं होतं त्या ठिकाणची खोली. इथे व्हेंटिलेशनला हे आपल्याला इकडे थोडंसं दिसेल व्यवस्था केली होती. आणि याच ठिकाणी त्यांनी तुरुंगवास भोगला होता ब्रिटिश राजवटीमध्ये. इथेच त्यांनी जो ग्रंथ सावरकरांनी लिहिला होता तो ह्याच खोलीमध्ये. आणि याच खोलीमध्ये त्यांनी काही चित्र काढली होती, परंतु ती काही कालांतराने रंगरोटीमध्ये इथे दिसत नाहीत आपल्याला. ही आहे सावरकरांची घोंगडी. ही अशी आता याची अशी अवस्था झालेली आहे. या ह्याला कटोरी असं म्हणतात. यामध्ये त्यांना पाणी दिलं जायचं. सावरकरांना आपण प्रणाम करूया, त्यांचा आशीर्वाद घेऊया. थोडासा आपला हातभार देशसेवेसाठी लावावा हीच आपली इच्छा. यामधून त्यांना जेवणाची सोय केली जात असेल. हेच ते त्यांचं सेंट्रल जेल. सावरकर विनायक, त्यांचं संपूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर. त्यांनी त्यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी आणि त्यांचा मृत्यू सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट.